हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती ब्लॉग या चॅनलवरती. तर आज सोमवार होता आणि मंदिरात जाते, तुम्हाला तर माहितीच असेल जे माझे ब्लॉग बघतात. तर आज मी मंदिरात गेले होते आणि गेले 2-3 दिवस म्हणजे जाणंच होत नव्हतं. दर सोमवारी काही ना काही येत होतं पुढे मागे, मग काही ना काही होत होतं, त्याच्यामुळं जाणंच होत नव्हतं. पण आज दिवस उगवला आणि दर सोमवारी मला जावंच लागतं महादेवाला. तर इथे मी आलेली आहे, पण इथे इतकं म्हणजे हे होतं ना, खूप देवावर फुलं वगैरे बेलपान वगैरे खूप होतं आणि मला असं पूजा करायचं मनच करत नव्हतं. खूप काही जमा झालेलं होतं. म्हणलं असं मला नाही करायची पूजा, मनातच येत नव्हतं. म्हणलं मग सगळं साफ करूया, कारण खूप जमा झालेलं होतं, बेल वगैरे सगळं असं पूर्ण भरून गेलं होतं हे. त्याच्यामुळं म्हणलं आधी साफ करूया आपण सगळं. मग माझे मिस्टर पण आले होते, माझा नवरा पण आला होता. मग त्याला सांगितलं की पाणी वगैरे आण, आपण सगळं हे स्वच्छ करूया मंदिर. आणि मग मी सगळं इथलं धुवून घेतलं पाण्याने वगैरे, मस्त असं धुवून घेतलं, सगळं साफ केलं तिथलं. कारण दोन लोकं येतात तसंच चढवतात, बघत नाही साफ केलं आहे नाही, तसंच दूध वगैरे चढवलेलं होतं. परत त्याच्यानंतर सगळं असं हे झालं होतं, त्याच्यामुळे म्हणलं आपण साफ करूया आणि मग त्याच्यानंतर पूजा करूया. म्हणून आधी महादेवाचं काय केलं मी, आधी साफ करून घेतलं सगळं आणि मग त्याच्यानंतर पूजा वगैरे केली. तर छान वाटतं ना असं मंदिर स्वच्छ बघितल्यावर छान वाटतं. फक्त लोकं येऊन पूजा करून जातात, त्यांना काय नसतं, मग ते साफ करणं विसरून जातात. म्हणलं यावेळेस आपण साफ करूया. आणि गेल्या वेळेस पण मी तिकडचं मंदिर साफ केलं होतं, मी नव्हतं, मिस्टरांनी केलं होतं. म्हणलं यावेळेस मी करते. आणि बघू शकता खूप असं जमा झालेलं होतं, करतच नव्हते. आणि बाजूला दूध वगैरे सगळं हे केलं होतं. मग सगळं कळशीत पाणी आणलं आणि पाणी पण तिथंच असतं, मग पाणी वगैरे आणून सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि छान मग असं स्वच्छ वगैरे असल्यावर पूजा करायला छान वाटतं आणि मन प्रसन्न म्हणून होतं की महादेवाची आपण पूजा केली म्हणून, आणि पूजा केल्यासारखं पण वाटतं. तर इथं मी सगळं पिंड वगैरे धुवून घेतलेली आहे महादेवाचे आणि सगळं मंदिर ते एवढं साफ केलं, सगळं काय काय जमा झालं होतं सगळं नीटनेटकं करून आणि मग त्याच्यानंतर मी पूजा केली. आणि माझा कॅमेरा कसा झाला अचानक बंद झाला आणि इथं Anvi उभी आहे बघा, Anviला सरक म्हणलं, Anviचं चाललं होतं मध्ये उभी आहे म्हणून बरोबर काही आलं नाही कॅमेरामध्ये, मी नंतर बघितलं म्हणून मग तेव्हा म्हटलं सरक म्हणून Anviला. तर Anvi पण पाया वगैरे पडली. आणि दर सोमवारी गेलं ना खरंच तेव्हाच मला मनाला शांती वाटते, नाहीतर मला असं होतं ना की मी काहीतरी विसरल्यासारखं वाटतं, काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. ते कारण नाही, मेन कारण वेगळे. मी एक दिवशी नक्की ब्लॉगमध्ये सांगेल तुम्हाला. आणि जेवढी पूजा केली महादेवाची तेवढी कमी आहे माझ्यासाठी. आणि मला देवाने माझं जेवढं दिलं आहे ना ते मी तुम्हाला सांगू पण शकत नाही शब्दात. महादेवाची खूपच माझ्यावर पूर्ण कृपा आहे आणि आज त्यांच्यामुळेच मी आहे आणि आज जे काही आहे जे काही आहे ना त्यांच्यामुळेच आहे. त्यामुळं खूप कृपा आहे महादेवाची आणि असेच कृपा राहू दे माझ्या आयुष्यात जशी आहे तशी तुम्हा सगळ्यांच्या आयुष्यात राहू दे हीच हे करते, अपेक्षा करते. तर चला, आजचा व्लॉग इथं संपवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.